हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस आनंदाचा जावो. लग्नाच्या अगोदर ना मी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्था या पतसंस्थेत जॉब करत होते. लग्नानंतर काही कारणामुळे मी जॉब सोडला. तिथेच आज हळदी कुंकाचा कार्यक्रम होता. मी बँकेत गेले. तर बँकेत जाणं म्हणजे माझ्यासाठी आनंदाचंच असतं, कारण तिथे गेल्यानंतर माझ्या सगळ्या मैत्रिणी मला भेटतात. तर तिथे महिलांचा आज हळदी कुंकू होतं, तर म्हटले चला हळदी कुंकाला गेलीच आहे तर पूर्ण तिथली व्हिडिओ क्लिप तुमच्यापर्यंत शेअर करावी. आपला पहिला जो चॅनल आहे त्या चॅनलचं नाव उज्ज्वला लाईफस्टाईल अँड ब्युटी आहे. दुसरा आपला हा ब्लॉग चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव उज्ज्वलाच ब्लॉग्स आहे. अशा दोन्हीही चॅनलला सर्वांनी मला भरभरून प्रेम द्यावे. चला मी तुम्हाला बँकेत हळदी कुंकू कशा प्रकारे झालं ते दाखवते.
इथे ना मॅडमनी मला हळदी कुंकू लावलं, त्याचबरोबर तिळगुळ पण दिले आणि हळदी कुंकवाचे वाण पण दिले. आणि नाश्त्यासाठी त्यांनी फरसाण ठेवलेलं होतं ते पण दिलं. त्यानंतर ही जी आली ती माझी मैत्रीण आहे शोभा. शोभा, भारती, मी आम्ही बरोबरच बँकेत जॉब करत होतो. त्यानंतर इथे इच्छा होती सगळ्या मॅडमनी बँकेसंदर्भात थोडं थोडं बोलायचं, तर ह्या मॅडमनी पण स्पीच दिलं. त्यानंतर मला पण मैत्रिणींचा खूप आग्रह होता, मी पण इथे स्पीच दिलं आणि अशा बऱ्याच जणी बोलल्या. आता थोडीशी व्हिडिओ क्लिप मी माझी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, सर्वांनी बघा. आणि त्यानंतर आम्ही थोडंसं फोटो शूटिंग केलं. यात जो पहिला तिघींचा हा फोटो आलेला आहे तो आम्ही तिघी मैत्रिणीबरोबरच जॉब करत होतो. आणि त्यानंतर बाकीचे सगळ्यांची फोटो शूटिंग झाली. इथे ना आम्ही ग्रुप फोटो घेतला. त्यानंतर मला बँकेत काय मिळाले ते दाखवते. तर अशा प्रकारे कॅलेंडर दिले त्यांनी आणि असा एक ट्रे दिला सगळ्यांना आणि असे कार्ड दिले. तर अशा प्रकारे श्रीमंत बँकेत हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पाडला. तर तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा करा. पुन्हा भेटू एक छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.